हिंदवी सेना तेजामृत गोशाला संयुक्त विद्यमानाने वसुबारस उत्सव कार्यक्रम. या प्रसंगी म- प्रमुख मान्यवर सोलापूर जिल्हा सहकारी वकील डॉक्टर प्रदीपसिंग राजपूत, लक्ष्मण महाराज चव्हाण, वेणुगोपाल, रवी अण्णा गोने, सुधीर भैरवडे, महेश भैया धाराशिवकर, प्रसाद झेंडगे, प्रमोद चिंचणीकर, बिज्जू अण्णा प्रधाने, गिरीश देवरमणी, युवराज सरवदे, देवीदास मेटेकरी, अमित राऊत, शिवराज गायकवाड, अर्जुन मोहिते, लतेश हिरवे, प्रशांत पवार, सिद्धेश्वर पाटील, संजय साळुंके, राजू हौशेट्टी मित्र परिवार उपस्थित होते.
हिंदुत्वाच्या विरोधातलं सरकार होतं आणि त्याच्यामध्ये काम करून हे संघटन या ठिकाणी जिवंत राहिलेलं आहे. लक्ष्मण महाराज चव्हाणांना माहिती आहे. आमच्यावर देखील प्रत्येकावर या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते, परंतु त्यावेळेला आमच्याकडे प्रत्येकाकडे स्मार्टफोन नव्हता कुठलाही पुरावा त्या ठिकाणी ठेवण्यासाठी. तर आता आपल्याकडे योगायोगाने सगळ्यांकडे स्मार्टफोन आहे, तर त्या स्मार्टफोनचा उपयोग आपल्या कामगिरीमध्ये योग्य पद्धतीने करा आणि जर कोणावर काही अत्याचार होत असतील तर माझं ऑफिस सगळ्यांना माहिती आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांनी माहीत करून घ्या. तर तुम्ही केव्हाही माझ्या ऑफिसला येऊ शकता. मी तुम्हाला जेवढी माझ्या परीने होऊ शकेल तेवढी कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला सर्व मदत करायला तयार आहे असं आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.